नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी बाळासाठी एक सुंदर अशी टोपी शिवणार आहे. तर इथे मी अकरा बाय सातचा मार्किंग करून घेते आहे. मी इथे अकरा बाय सातचा स्क्वेअर करून घ्यायचा आहे आधी. इथे दहा झालेला आहे, मी अकरावर मार्किंग करते. तर इथे खालच्या साईडला एक इंचावर मार्किंग करून घ्यायचे कॉर्नरला. त्यानंतर समोरच्या रेषेवर मध्यबिंदू काढून तिथे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत हे कॉर्नरला. त्यानंतर या पॉईंटपासून वरून खाली असं आपल्याला राऊंड शेपमध्ये शेप द्यायचा आहे. आणि याच पद्धतीने मी हे टोपीसाठी मी हा कपडा सॉफ्ट कॉटन कपडा आहे हा, तर हा कट करून घेतलेला आहे. तर इथे तीन बाय साडेसोळाची पट्टी घेतलेली आहे ती. तर इथे मी बेल्टसाठी एकवीस इंचाची पट्टी घेतलेली आहे. तर इथे खालच्या साईडला मी दोन इंचावर मार्किंग करून तिथून मी चून घ्यायला सुरुवात करते. इथे अशा पद्धतीने हा टोपीचा आकार येईल. तर बॅक साईडला एक मार्किंग करून तिथे दोन चून घ्यायचे आहेत त्या ठिकाणी. त्यानंतर फ्रंट साईड आपली ही सात इंचाची आलेली आहे, तिथे आपण पट्टी लावणार आहोत. ही ही पट्टी डबल आहे. तर इथे मार्किंग करून घेते दोन्ही साईडनं आणि टोपीचं पण मार्किंग पॉईंट जोडून आपल्याला ती पट्टी जोडायची आहे. तर ही टोपी आपण शिवणार आहोत ते सहा ते सात महिन्याच्या बाळाची आहे. ही पट्टी आता पॉईंटला पॉईंट जोडून दुमडपट्टी दुमडून शिवायची आहे. शिलाई मार्जिन आतल्या साईडनं घेऊन ही पट्टी दुमडून बसवायची आहे व्यवस्थित.
सेंटरपासून दुसऱ्या साईडला असं शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर जो बेल्ट घेतलेला आहे एकवीस इंचाचा तो सेंटरला मार्किंग करून दोन्ही सेंटर पॉईंट जोडून बेल्ट लावायचा आहे. इथे ही टोपी तयार झालेली आहे शिवून, पाहू शकता. खूप सुंदर अशी टोपी झालेली आहे ही. ही शेजारच्या बाळासाठी मी शिवलेली आहे टोपी ही.